सर्वांना Shri Swami Samarth Shivgoraksha आदेश. काय माहिती आहे का, काही लोकांचे इतके विचित्र प्रश्न येतात, त्याचं उत्तर कसं द्यावं हेच समजत नाही. त्याच्यावरच आज मी बोलणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे, मनापासून ऐकायचं आहे. बघा कसं असतं, काही लोक बोलतात महाराज हे तंत्र मंत्र काही नसतात, हे सगळं खोटं आहे, अंधश्रद्धा वाढवतात, अमुक करतात तमुक करतात. कोण बोलतं हे करणी अमुक तमुक माणसावर करतात, मग त्यापेक्षा पाकिस्तानवर करणी करा, जिथे बांगलादेशमध्ये आज जिवंत आपल्या हिंदू व्यक्तीला जाळलं त्या ठिकाणी, त्याच्यावर चर्चा करा. काही लोक बोलतात चीन आपल्यावरती कुरमुडी करते, अख्ख्या करणी करून चीनला संपवा. काय बोलतात महाराज हे वारी बिरी सगळी खोटी असतात, हे मानसिक खेळ आहे. असे लोक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न करत राहतात. काही लोक बोलतात हे अंधश्रद्धा वाढवण्यापेक्षा आताच्या मुलांवर बोला ज्यांचे लग्न होत नाही, म्हणजे ते जर त्यांना व्यवस्थित उपाय सांगितला तर त्यांची लग्न तर होतील, म्हणजे लोक तुम्हाला देव मानतील. बाबा मला देव नका मानू, सर्वसामान्य माणूस आहे मी, मी महाराजांचा दास आहे, जे माझ्या मागे बसले त्यांचा सेवक आहे मी, ते माझे मालक आहेत, मी चाकर आहे, इतकं पण मोठं नका करू. अशा काही गोष्टी असतात, लोकांना समजत नाही काय बोलायचं. कसं असतं बघा भाविकांनो, ईश्वराने आपल्याला हा जन्म दिला आहे, हा स्वतंत्र देह आपल्याला दिलेला आहे, स्वतंत्र अधिकार दिलेला आहे. तुम्हाला कसं बोलायचं, कसं राहायचं, कसं वागायचं, आचरण कसं ठेवायचं, हे सगळं देवाने तुमच्यामध्येच दिलेलं आहे. म्हणजे स्वतंत्र जीवन दिलेलं आहे तुम्हाला, कसं वागायचं कसं राहायचं ते. देवाने ही ज्यावेळेस सृष्टीची निर्मिती केली, स्वामी महाराजांनी ज्यावेळेस सृष्टीची निर्मिती केली त्याच्यात सगळ्यात हुशार ज्ञानवंत हा माणूस घडवलाय. आणि देवानी कधीही स्वतःवरती कंट्रोल ठेवला नाही. बाबा तुम्हाला का स्वतंत्र दिलं? कारण की देवानी स्वतःचं स्वरूप तुम्हाला दिलेलं आहे, तुम्हाला त्याची बुद्धी दिली आहे. ती ज्योत म्हणजे आतला राम स्वतः महाराज तुमच्या हृदयात बसलेत. मग तुम्ही कसं वागायचं कसं वागू नये हे तुमच्या हातामध्ये आहे आणि कसं बोलायचं हे पण तुमच्या हातामध्ये आहे.
सगळं तुमच्याजवळ आहे. त्याच्यात ईश्वराची काही चुकी नाही आहे, या कुठल्या बाबा भक्ताची काही चुकी नाही आहे. आता काही बोलतात महाराज हे जे वारी बिरी येतात ते सगळं खोटे. खोटं नाही बाबांनो, वारी सत्य असतात, संचार हा सत्य असतो. मी अंधश्रद्धेला मुठभर पण माती देणारा नाही आहे. पण आपल्या काही शास्त्रामध्ये लिहिलेल्या घटना आहेत या. काही लोक याची नाटक करतात, त्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण संचार हा सत्य आहे. याच्यात तीळ मात्र तुम्ही संशय आणू नका. मी कोणाला बोलतो, जे ईश्वराच्या खाली देवी देवतांच्या नावाखाली असे काही संचार आणतात खोटे, ह्याला मार त्याला मार, संचारातनं नवऱ्याच्या कानफडात टेकव संचार आल्यावरती, ही मी माझ्या डोळ्यांनी बघितलेल्या घटना आहेत. याला संचार म्हटलं गेलेलं नाही. अहो संचार कसा असतो याचा विचार तरी केला आहे का तुम्ही? असं नाव नका ठेवू तुम्ही. संचार आहे, माझा व्हिडिओ बघा तुम्ही, मी सांगितलेलं आहे क्वचित लोकांच्या अंगामध्ये संचार आहे, काही लोक मानसिक रुग्ण आहेत, दुसऱ्याचं बघून आमच्या पण अंगात संचार येतो, अशी अवस्था झालेली आहे. संचार कोणाच्या अंगात नाही, सर्व प्रत्येक ठिकाणी संचार असतो. आता आमच्या मातोश्री आहेत, त्यांच्या अंगात पण महालक्ष्मीचा संचार आहेच आहे ना. तो कधीपासून आहे? माझा जन्म नव्हता त्यावेळेसपासून आहे. माझे गुरु, त्यांच्या अंगात पण महालक्ष्मीचा संचार आहे. आम्ही डोळ्यांनी पाहतो ना, पण तिथं नाटकं नाही ना चालत. आहे ते सत्य आहे, संचार हा सत्यच आहे. तुम्ही याला अंधश्रद्धा नका समजव. शाक्त पंथामध्ये ह्या गोष्टी आहेत, देवीचा संचार येतो असं नाही. आणि अनेक देवतांची जशी तुम्ही साधना करेल, जसं तुम्ही तप कराल, तुमचं शरीर जसं तापाल, तुम्हाला जेवढी शक्ती पेलवायची ताकद निर्माण होईल, अंगात खेळवायची ताकद निर्माण होईल, त्यावेळेस तो देव पाहून तुमच्या शरीरामध्ये येतो. जी किती सामर्थ्य आहे तुमच्यामध्ये, तुमचं अंतःकरण किती शुद्ध आहे, किती प्रेमळ आहे, इतरांबद्दल किती आदर आहे, कोणाबद्दल वाईट बोलत नाही अशी लोकं, कोणाचं वाईट करत नाहीत, निर्मळ मनाचे असतात, अशाच्याच अंगात संचार येतो. कोणाच्या अंगात येत नाही संचार. म्हणून संचार खोटा नका समजू तुम्ही, संचार खरा आहे. आम्ही डोळ्यांनी पाहतो, आजही पाहतो, माझ्याकडे पण येतात बरीच लोकं, त्यांच्याही अंगात संचार आहे, पण क्वचित मी सांगितलेलं आहे. आलं लक्षामध्ये? प्रत्येकाच्या उठसूट अंगात संचार येत नाही, सोपं नाही आहे तेवढं, पण त्या देहाला पण तेवढं सामर्थ्य असावं लागतं, तेवढं तप असावं लागतं, तेवढा निर्मळ भाव असावा लागतो. म्हणून कोणी असं करू नका. आपल्या शास्त्रानुसार आपण सांगतोय, तर आपल्या हिंदू सनातन धर्मातील लोकच असे वागायला लागले तर कसं व्हायचं बाबांनो? असं नाही आहे, सगळ्या गोष्टी असतात, तुम्ही अभ्यास करा त्याचा, त्यावेळेस तुम्हाला समजेल. आपल्या शास्त्रामध्ये याचा पुरावा पण आहे. ज्यावेळेस बघा काही असुर वेगळ्या देवतांचे रूप घेऊन यायचे, कोणाच्या अंगात शिरून बोलायचे, तुम्ही बघता ना, ठीक आहे, तुम्हाला ग्रंथपुराण माहिती नाही आहे, पण सिरियलमध्ये तर पाहता ना तुम्ही, ते त्याच्यातलंच दाखवतात बघून. मग ते अंगात संचार घुसतात ते आणि मग ते त्यांची बोलीभाषा करायला लागतात. मग ते दानव असू दे, सात्विक शक्ती असू दे किंवा आसुरी शक्ती असू दे, प्रत्येकजण कोण वाईट कामासाठी याचा उपयोग करतो, कोण चांगल्या कामासाठी उपयोग करतो. अशा पण काही घटना असतात, म्हणून कोणाला नाव ठेवू नका. अशा काही घटना आहेत. आता बघा, मी सांगितलं, आता तुम्ही बोलतात महाराज हे जे काय तुम्ही करणी बिरणी सांगता, मी करणीला कधी प्रोत्साहन दिलेलं नाही आहे. मी अंधश्रद्धा कधीच वाढवली नाही आहे आणि वाढवणार पण नाही. माझ्या स्वभावात पण ते बसत नाही. आलं लक्षामध्ये? आणि कधी बसणार पण नाही. या सगळ्या गोष्टी, तंत्र मंत्र सगळे सत्य आहेत. आपल्या ग्रंथपुराणामध्ये लिहिलेल्या आहेत बाबांना या गोष्टी, या गुरु परंपरेमधून आलेल्या गोष्टी आहेत ह्या. पण हे एखाद्या अधिकारी पुरुष असतो त्याच्या हातात असतं कोणाचं वाईट करायचं, कोणाचं चांगलं करायचं ते. म्हणून असं समजू नका पाकिस्तानवर करणी करा मग पाकिस्तान संपून जाईल. अशा क्रिया होत नसतात. त्याला बाबांनो खूप कष्ट असावे लागतात. तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे. कसं असतं माहिती आहे का, हे जे आता माणसांच्या बुद्धी अशा तुम्ही जे जसे प्रश्न करता ना तशी त्यांच्या पण बुद्ध्या फिरलेल्या आहेत, ते पण पागल झालेले आहेत असे, म्हणून एकमेकांवर बॉम्ब टाकतायत. त्याला देव काय करणार, त्याला संचार काय करणार? येते लक्षात? संचारांनी सांगितलं की बाबा तुम्ही बॉम्ब टाका एकमेकांच्या अंगावरती, ते चांगलं करण्यासाठी संचार अंगात येतो, लोकांचं भलं करण्यासाठी अंगात येतो तो. येते का लक्षामध्ये? म्हणून असं कधी विचार करू नये चीनवर बॉम्ब टाका, पाकिस्तानवर बॉम्ब हे बॉम्ब बिम टाकायची काय गरज आहे, मग तुम्ही करणी केली तर ते संपून जातील. अहो त्या ठिकाणी पण तंत्रमंत्र खूप चालतात. काही लोक बोलतात महाराज मग हे राजकारणी लोक कशी मरत नाही, यांच्यावर का करणी करत नाहीत, हे लोक एवढे वाईट वागतात हे. अरे तुम्हाला काय करायचं आहे त्याचं? तुम्ही बघायला गेलात का ते वाईट वागतायत का चांगलं वागतायत? काय माहिती आहे का, आपण काही गोष्टी पाहत नाहीत, आपल्याला माहिती नसतं, आपण त्याच्यामध्ये उतरत नाहीत. कुठला राजकारणी कुठल्या बाबाकडे जातो, आपण काय बघायला जातो का? प्रत्येकजण हात राखून असतो बाबांनो. बरीच लोक असं नाही आहे. कसं असतं, काही ज्ञानवंत राजकारणी पण साधू संतांचं दर्शन घेतात, त्यांच्याकडनं ज्ञान अवगत करतात, त्यांना पण मानसिक टेन्शन असतं. तर त्यांचं टेन्शन जाण्यासाठी ते स्वतःहून अध्यात्म मार्गामध्ये येऊन चर्चा करतात अध्यात्म मार्गावरची. तुम्हाला माहिती आहे का?
प्रत्येकजण वाईटच आहे असं थोडी आहे. एक नालायक निघाला म्हणून सगळे थोडी असतात, म्हणून कोणा नाव नाही ठेवायचं. येते लक्षामध्ये? समजा एक कांदा सडला तो अख्खी बराखी खराब करतो का? नाही, क्वचित कांदे सडतात, अख्खी बराखी नाही खराब होत. त्याच्यातनं लगेच निवडून एखादा लगेच बाहेर फेकून देतो, म्हणजे पूर्ण कांदा सडून देत नाहीत, त्याला साधू बोलतात. म्हणून काही साधूंच्या सानिध्यात जातात आणि त्याच्यातनं एखादी घाण बाहेर काढून देतात आणि योग्य समाजकारण करणारा व्यक्ती तिथं उभा करतात. अहो, साधू संतांची ताकद खूप आहे. आज लक्षात ठेवा, आपल्या भारतावर का संकट येत नाही? ही फक्त साधू संतांची कृपा. कोणाची कृपा? फक्त साधू संतांची. आज साधू संत तप करतायत, जप करतायत, साधना करतायत, लोक कल्याणाचं कार्य करतायत, यज्ञ याग करतायत, होम हवन करतायत. हे का करतायत? संकल्प करून कशासाठी करतायत? स्वतःसाठी? अहो, साधू कधी स्वतःसाठी करत नसतो यज्ञ याग येते. हे लोकहितासाठी, लोककल्याणासाठी, आपली भारतभूमी कशी वाचेल, आपल्या भारतात संकट येऊ नये याच्यासाठी साधू संत 12 महिने तपश्चर्या करतात, साधना करतात, तप करतात. अख्खं विश्व सुखी राहो, गोरगरीब सुखी राहो, सर्वसामान्य माणूस सुखी राहो, हे साधूच्या मनात असतं. येते लक्षामध्ये? साधू कधी असे तुमच्यासारखी वार्ता करणार नाही, पाकिस्तानवर करणी करा, चीनवर करणी करा, अमुक करा. एवढं बोलण्यापेक्षा सनातन धर्म पहिला समजून घ्या. आज काय झालं बांगलादेशमध्ये? बांगलादेशमध्ये झालं ना तिथे. आपल्या भारतात झालं असतं तर काय झालं असतं? आपल्या भारतात या गोष्टी घडतायत का? नाही घडणार. कारण साधू संतांचं सामर्थ्य आहे. ही संतांची भूमी आहे, देवतांची भूमी आहे. ही भूमी राक्षसांची नाही आहे, तिथं राक्षस आहेत सगळे. त्यांनी त्यांची मान मर्यादा सगळी सोडून दिलेली आहे, दया क्षमा शीलता सगळी संपलेली आहे, निर्घृण झालेत, क्रूर झालेले आहेत. त्याच्यामुळं हे असे अत्याचार बांगलादेशमध्ये होत आहेत. त्याच्यावरती अनेक साधू संतांनी पण आवाज उचलले, मी पण उचलणार. साधू संतांचं नुसतं माळ उचलणे हे काम नाही, माळ जप करणे हे काम नाही आहे. आज जर हिंदू जागृत झाला नाही तर परत कधीच होणार नाही. मग तो कोणीही असू दे, कोणी या जगात असू दे. सनातन धर्म खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक सनातनी धर्मातल्या लोकांनी आपल्याच धर्माचा अपमान करू नये, आपल्या सनातनाचा अपमान करू नये. आपला एखादा माणूस चुकला तर त्याला सांभाळून घेणे.
हे आपल्या सनातन धर्माच्या लोकांची कामं आहेत. आपल्याच माणसांचे पाय खेचू नये एवढं लक्षात ठेवा. कारण की साधूमध्ये इतकं सामर्थ्य असतं, तो कोणाला पण हलवू शकतो त्याच्या तपश्चर्याच्या बळावरती. कारण तो ईश्वर त्याच्या मागे आहे, ते मागं बसलेत ना, ती खूप मोठी शक्ती आहे, ते करून घेणारे काम आहे. त्यामुळे त्या साधूमध्ये ते सामर्थ्य उतरतं. तो कोण आहे? त्याचा अंत आहे, त्याला मृत्यू आहे, तो अनंत आहे मागे बसलेला. म्हणून आज सगळ्यांनी सावधान राहिलं तरच ह्या गोष्टी होतात. का बरं ते बाहेर देशात अशा मुस्लिम कंट्रीमध्ये अशा का घटना घडतात? कारण ते आसुरी शक्ती आहे तिथे, इथं दैव शक्ती आहे, इथे साधू संतांचं सामर्थ्य आहे. म्हणून आपल्या भारतात अशा घटना घडणार नाही, कधीच घडणार नाही. आणि घडली तरी त्याचा विरोध होतो आणि समोरच्याला जशाला तसं उत्तर दिलं जातं. पाहताय ना तुम्ही, योगी आदित्यनाथच तुम्ही बघताय ना, नाथ संप्रदायामधलेच आहेत, आपल्याच पंथातले आहेत, नाथ संप्रदायामधले, आमच्याच पंथातले आहेत ते. आम्ही संसारिक आहेत, ते सदनाथ पंथी आहेत, ते संन्यासी आहेत, एवढंच आहे. पण लक्षात ठेवा, प्रभू रामचंद्रांनी पण सांगितलेलं आहे, जो संन्यासी राज्य करू शकतो, जो राज्य कोण चालू शकतो, फक्त संन्याशी. कारण त्या संन्याशाला ना मोह असतो, ना लोभ असतो, ना आपले घरच्यांना पोसायचं असतं, ना पैसा लोबाडायची गरज लागत नाही, त्याला काही कसली गरज नाही लागत. कारण त्याला माहिती आहे माझ्या मागे पुढे कोणच नाही आहे. म्हणून जे संन्याशी राज्य चालू शकतो तो इतर कोण चालू शकत नाही, ते फक्त योगी आदित्यनाथ. येते लक्षामध्ये, त्यांच्यातच तेवढं सामर्थ्य आहे. म्हणून प्रखर बोलणं हे कधी पण योग्य असतं. खरं बोललं तर सख्या आईला पण राग येतो, अशी अवस्था आहे. मग खरं बोलायची सुविधा राहिलेली नाही आता. म्हणून या अशा गोष्टी करू नये, कोणाला नाव ठेवू नये, कोणाची पीडा काय असते, कोणाला काय त्रास असतो. साधू संतांकडे नाही जाणार तर कोणाकडे जाणार? आणि हे तंत्र मंत्र वारी बिरी सगळी खरी आहेत, हे भूत पिशाच्य सगळे खरी आहेत. लोकांना काय महाराज तुम्ही अंधश्रद्धेमध्ये एवढा भूत पिशाच्य कुणाचा? अरे बाबांनो, आता तुम्हाला एक सांगतो, मला एक प्रश्न आलाय. त्यांनी एका महिलेवरती एक अतृप्त आत्मा त्या महिलेचा भोग घेत राहतो, असा प्रश्न आलाय. आता काय मी सांगितलं तो करायला? आता त्यांना त्रास आहे म्हणून तो आलाय ना, काहीतरी त्रास असेल म्हणून तो प्रश्न करतायत ना. म्हणजे तिचा गैरफायदा तो अतृप्त आत्मा घेतो, तो दिसत पण नाही आणि ती महिला खूप त्रास करते. महाराज काहीतरी उपाय सांगा याच्यावरती. मग हे काय आहे मला सांगा. ज्याला त्रास होतो तोच बोलतो ना.
का दुसरा बोलतो? मला सांगा कोण दुसरा बोलतो का? ज्याला त्रासच होत नाही, ज्याला याची अनुभूतीच नाही आहे, त्याला काय माहिती, काय कळतं याच्यातलं? आता समोरच्याला तेवढा त्रास होतोय म्हणतो तो प्रश्न करतोय, महाराज असं होतंय का होतंय, याच्यावरती आम्हाला काहीतरी उपाय सांगा. मी त्यांना एकच उपाय सांगेल, तुम्ही गुरुचरित्राचे 7 पारायण करा नियम पाळून, बघा ते 100% निघून जाईल. जिथं कुठे स्वामी समर्थांचा मठ असेल त्या ठिकाणी जाऊन तिथली उदी घ्या, त्या बाईच्या कपाळाला लावा आणि रात्री झोपताना तिच्या अवतीभोवती ती पसरवा आणि तिला श्री स्वामी समर्थ नाम घेऊन बिंदास झोपायला लावा, काहीच होणार नाही. आता याला पण तुम्ही अंधश्रद्धा बोला का? मी सांगितलं बोकडं कापा कोंबडं कापा, याला तर मी मुठभर पण माती देत नाही. मी ईश्वराची सेवा सांगतो, मी उलट याच्यातनं बाहेर काढतो. बघा माझे व्हिडिओ बघा, मग समजेल तुम्हाला. मी कधी कोणाला बोललो नाही बाबा मी अंधश्रद्धा वाढवतोय, मी कुठेतरी मला मोठं व्हायचंय, मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, येते लक्षामध्ये. मला याची गरज नाही आहे. मी ही लोकहितासाठी इथं आलेलो आहे, लोककल्याणाचं काम करण्यासाठी आलो आहे. मला काय माझा मठ भला मी भला, मला काय अशी गर्दी जमवायची गरज नाही. अशीच गुरुवारच्या दिवशी हजारोनी लोक येतात मठात, मला गरज नाही कसली, आणि मी कोणाला बोलत पण नाही. ज्याचा भाव तो येतो, जो स्वामी भक्त आहे तो येतो, दर्शन घेऊन जातो, आणि ज्याची कामं व्हायची त्याची कामं स्वामी महाराज ज्याचा निर्मळ भाव आहे त्याची अशीच कामं करून जातात. मग सोडा ना मांस मच्छी मदिरा हे सोडून द्या, सात्विक विचार ठेवा. हे या गोष्टी तामसी विचार सोडल्यावर सात्विक विचार तुमच्या डोक्यात येतील. तुम्ही जर वाघासारखे मांस मच्छी दुनियादारी ते वाघासारखेच विचार होणार आहे, क्रूर एकदम. बघा सात्विक भोजन करा, जे माणूस खातो अन्नधान्य ते खा, ते आपल्यासाठी घडवलंय. कशाला एवढे वाईट विचार तरी आपल्या डोक्यात येतील. पाकिस्तानवर करणी करा, चीनवर करणी करा, बांगलादेशवर करणी करा, एवढं बोलण्यापेक्षा जरा आवाज उचला ना बांगलादेशाबद्दल, हिंमत असेल तर उचलून दाखवा. म्हणून आहे ना ह्या लोकांना तुम्ही जशाला तसं उत्तर देणं खूप गरजेचं आहे. काही ठिकाणी क्वचित मी सांगतोय बरं का, व्यवस्थित ऐका, क्वचित सांगतोय, काही मुस्लिम खूप चांगले आहेत, ते स्वतःला हिंदू सनातन समजतात. काही लोकांना प्रश्न विचारला तर ते उत्तर पण देत नाही बाबा बांगलादेशमध्ये काय चाललंय ते. म्हणजे त्यांचं बोलतात ना, राहतात भारतात, खातात भारताचं, राहतात आमच्या भूमीमध्ये आणि गुणगान गातात तिकडचे. अरे मग का राहता इथं, जावा ना तिकडे, बोलून दाखवा ना मग तुम्ही. ये जे कमेंट करता ना, हिंमत असेल तर बोला खुलेआम. तेवढ्या आमच्यात सामर्थ्य आहे बोलायचं, ताकद आहे, सामर्थ्य आहे, कारण आम्ही स्वामी समर्थांच्या जीवावर बोलतो. समजलं का? काय याच्यात खोट नाही आहे. जे टीव्हीला मीडियाला दाखवतात ना ते आम्ही पाहतो. आलं का लक्षामध्ये?
म्हणून हा विचार गाळून टाकावं. कशाला काय आपल्या अध्यात्म मार्गाचा का अपमान करायचा, कशासाठी करायचा? तुमच्यामुळं मग ते कसं माहिती आहे का, साधू संतांना नावं ठेवली जातात. एकाच नजरेने सगळ्यांना पाहिलं जातं. एखादा वाईट कर्म करतो, एखादा देवांची विटंबना करतो आणि त्याच्यामुळे सगळ्या साधू संतांना नावं ठेवली जातात. काय लोक स्टंटबाजी करतात, स्वतःच्या स्वतःच्या देवाचं नाव स्वतःच खराब करून घेतात आणि आम्ही आमच्या देवासाठी लढतो. अरे काय लढता तुम्ही? तुमच्याच देवाचं नाव तुम्ही खराब करता. अरे बाबांनो, अशा गोष्टी गुप्त ठेवायला लागतात, बाहेर काढावं लागत नाही, त्याच्याने आपल्या देवतांचा अपमान होतो. आणि उगाच देवाच्या नावाखाली पोळ्या भाजू नका, क्रूर वागू नका, चांगलं वागा. सगळ्या गोष्टी आहेत, नाही असं नाही आहे. ज्या अंधश्रद्धा वाढवतात ना त्यांच्यासाठी ईश्वर बसलाय कर्माची फळं द्यायला. आणि लक्षात ठेवा, ईश्वर कोणाला शिक्षा देत नाही, देवी देवता कोणाला शिक्षा देत नाही. शिक्षा आपलीच कर्म आपल्याला देत राहतात, एवढं लक्षात ठेवा. आपलीच कर्म आपल्याला मृत्यूच्या द्वारापर्यंत नेत राहतात. कोण बोलाल माझी देवीले सामर्थ्यवाने तुला बघून घेईल, तो बोलाल माझा देवले सामर्थ्यवाने तुला बघून घेईल. अरे बाबांनो, ते जगाचे मायबाप आहेत, ते कधी त्यांच्या लेकरांना शिक्षा करत नाहीत. ते लेकरू चुकलं, त्यांनी क्षमा मागितली तर ती आई त्या लेकराला जवळ घेते, मायेचा पदर डोक्यावर तोंडावर हात फिरवते, तिला आई असं म्हटलं गेलेलं आहे. आई कधी लेकराबद्दल वाईट विचार करत नाही. तसाच बाप तो ईश्वर, पूर्ण ईश्वर मूळ ब्रह्म, तो त्याच्या लेकरांचा कधी वाईट करत नाही. चुकला तर त्याला क्षमा करतो, त्याच्यातनं त्याला बाहेर काढतो आणि सत्याची जाण करून देतो. त्याला ईश्वर असं म्हटलं गेलेलं आहे. ते का तुमच्या आमच्यासारखे आहेत का वाईट विचार करणारे? येते लक्षामध्ये? हे का मी तुम्हाला सांगतो, काही लोकांचे विचित्र प्रश्न येतात हो, काय सांगायचं यांना, मूर्खासारखं काही बोलायचं, येईल जीभ लावली टाळ्याला बोलत राहायचं काही पण. म्हणजे लोकांना अध्यात्मज्ञान सांगायलाच नको, फक्त नास्तिक व्हा, एन्जॉय करा, पबमध्ये जा, बारमध्ये जा, पार्ट्या करा, हा हू करा, नागडे उघडे नाचा, एवढंच हीच आमची संस्कृती आहे काय? आमच्या संस्कृतीमध्ये हे नाही आहे सनातन धर्मामध्ये. आमचा सनातन धर्म लय वेगळा आहे, खूप मोठा आहे. आलं लक्षामध्ये? असो, जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल. आता एवढं आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून सगळ्या गोष्टी सत्य आहेत. हे का बोलावं लागलं मला? कारण काही नास्तिक लोक कमेंट तशी करतात.
त्यांना वाटतं महाराज बाबा हे संचार हे, मी सगळ्या गोष्टींना मानतो. जे नाटकं करतात त्यांच्याबद्दल बोलतो मी, कारण की संचार हा आहे. मी सांगितलं ना, संचार आहे, तो येत राहणार आणि येणार. ते तुम्ही आम्ही अडू शकत नाहीत. कोणाच्या शरीरामध्ये देवाने कधी घुसायचं ते का तुम्हा आम्हाला सांगून घुसणार आहे का? कोणाचा भाव काय मोठा आहे ते तुम्हा आम्हाला माहिती आहे का? हे सगळ्या गोष्टी सत्य आहेत, आपल्या ग्रंथ पुराणामध्ये लिहिलेल्या आहेत. हां, बळी हे आपल्या शास्त्रामध्ये कुठे अजून त्याचा उल्लेख नाही आहे. बळी आहे पण ती कसली आहे? कोळं, लिंबू, परत हे डांगर, हे अशा देवीला बळी द्यायचा हे आहे. म्हणजे बळी तुम्ही याची देऊ शकता, पण जिवंत प्राण्याची बळी नका देऊ. बाबांना मी तुमच्या चरणी प्रार्थना करतो, जिवंत प्राण्याची बळी नका देऊ. कारण जसं आपल्याला त्रास होतो तसं त्याला पण त्रास होतो. मी त्या आईच्या चरणी एकच प्रार्थना करेल, बाबा आई ही बळी घेऊ नकोस. या कुठला देवता असेल त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो, ही बळी घेऊ नको, सगळ्यांना सद्बुद्धी दे. कारण नाथ संप्रदायामध्ये, गोरक्ष गादीमध्ये, स्वामी भक्तीमध्ये या गोष्टी नाही आहेत आणि कुठेच नाही आहेत. काय कुठली आई आपल्या मुलांचा बळी घेत नाही बाबांनो. फक्त हे तुम्ही तुमचे आमचे विचार आहेत. ही जुनी परंपरा चालत आली, लोकांनी तशीच ठेवली, पण ही आज तुम्ही आम्ही बंद करायला पाहिजे. आज ही कोळ्या बिळ्याची बळी द्यायला पाहिजे, लिंबाची बळी द्यायला पाहिजे, पण मुक्या प्राण्यांची बळी देऊ नका. अशी सोडून द्या, पण बळी देऊ नका. तुमच्या चरणी एकच विनंती आहे माझी. खूप जीव तळमळतो अशा गोष्टी बघितल्या ना, अहो कसं तरफडतं ते ड्रमामध्ये एखादं कोंबडं फाड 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 फाड, एखादं बोकड मी त्या मुंबऱ्यामध्ये बघितलं लहानपणी, असं बोकड कापलं तर मला 2-4 दिवस झोप नाही हो. असं तरफडतं, रक्ताची धार लागलेली, काय जीव तळमळत होता पाहून एवढा घाबरलो मी ते बघून. आता ठीक आहे, कळायला लागलं आपल्याला आपण मार्गात आहे म्हणून, पण योग्य नाही हो, तरफडतो माणूस, तो पण ईश्वर आहे. पशुपतीनाथ बोलतात ना, हे सगळे तंत्रमंत्र त्यांच्यापासूनच निघालेत ना, महादेवापासून, त्या महाकालीपासूनच उत्पन्न झाली ना. ती जगाची आई आणि या जगाचा बाप आहे. कशाला ते त्यांच्या मुलांची बळी घेतील? म्हणून तर त्याला सगळ्या प्राण्यांवर त्याचं प्रेम आहे, म्हणून त्याला पशुपतीनाथ बोललं गेलेलं आहे, म्हणून आई महाकाली म्हटलं गेलेलं आहे. नका करू असं, गोड नैवेद्य दाखवा. आता बाकी तुमची इच्छा, त्याला मी काय करू शकत नाही, पण जे माझं होतं मी ते बोललो. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth शिव गोरक्ष आदेश आदेश आदेश.